या ठिकाणी आम्ही जळगाव शहरातील प्रभाग नंबर 8मध्ये आलेलो आहे. आपल्या गणपतीच्या आरती निमित्ताने येथील जे नागरिक आहेत, उच्च शिक्षित आहेत, जोरदाते आहेत, सुशिक्षित आहेत, बरेचसे अधिकारी आहेत, काही वकील आहेत, काही डॉक्टर आहेत आणि काही रिटायर्ड प्राचार्य पण आहेत. हा जो मोतीमहल चौक आहे, जवळच भिकमचंद जैन नगर आहे आणि या बाजूला SMT. या ठिकाणी हा रस्ता इतका खराब अवस्थेमध्ये आहे, कोणी म्हणणार नाही की जळगाव शहर आहे. आणि जसं काही हे लोक फुकट राहतात, जसे झोपडपट्ट्या करून राहतात, असं मामांचा, आमदार सुरेश भोळेंचा गैरसमज आलेला आहे. जळगाव शहराला दरवर्षी 1400 कोटीचं उत्पन्न असतं, पैकी 20 कोटी फक्त रस्त्यांसाठी एका वर्षामध्ये वापरलं जात असतं. आणि आता सुरेश भोळे सांगतात की आपल्या जळगाव शहराला, म्हणजे माझ्या विधानसभा मतदारसंघाला 300 कोटी मिळाले. आता हे नगरपालिकेचे 20 कोटी, 5 वर्षातनं 100 कोटी आणि मामाचे 300 कोटी. जर 400 कोटीचे रस्ते जर जळगाव शहरामध्ये बनवले, ताईमाई, अक्का, भाऊ, दादा, काका, एकही रस्ता कच्चा राहणार नाही. पण का बनवत नाही, त्याचं कारण सांगतो तुम्हाला. या बाबतीत असं आहे की या ठिकाणी बरेचसे जळगाव शहरात उच्च शिक्षित लोक आहेत, विद्यापीठाचं गाव आहे, मोठं जिल्हा न्यायालय आहे, या ठिकाणी कलेक्टर आहे, या ठिकाणी SP आहे, मोठी MIDC आहे, व्यापारपेठ आहे. तरी पण आम्ही जो कर भरतो आणि तो सरकारच्या तिजोरीत जातो आणि तो आम्हाला निधीच्या स्वरूपामध्ये परत येतो. तर कर भरताना तुम्ही दक्ष असतात. तुम्ही जर उशीर केला तर व्याज लावतात आणि नाही भरला तर जप्ती पण आणतात, सक्ती पण करतात. पण त्याचप्रमाणे हा जो पैसा निधीचा असतो, हा काही पैसा जो असतो नगरपालिकेला जातो आणि नगरपालिका दरवर्षी 20 कोटी आपल्याला रस्ते कामांसाठी काढून ठेवले असतात, त्याची एक वाटणी असते. तशी आमच्या जळगाव शहराला जी काही राज्य सरकारकडनं पैसा तो 300 कोटी, आता मामा स्वतःच बोलले 300 कोटी. आता 300 कोटीने आणि हे 100 कोटी, 400 कोटीमध्ये जर मामाने प्रामाणिकपणे रस्ते बनवले असते, मला नाही वाटत की या चौकामध्ये, या गल्लीमध्ये, या प्रभाग 8मध्ये कोणताही रस्ता असा खराब झाला असता. पण या ठिकाणी मी असं पाहिलेलं आहे, तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती असेल, चोरून लपून तुम्ही गप्पाही करतात की हे आमदार खासदार लोक रस्ते कामातून पर्सेंटेज काढतात. सुरुवातीला 5% त्याला मंजुरीसाठी द्यावा लागतो नगर विकास मंत्रीला, त्याच्यानंतर पैसा येण्यासाठी अर्थमंत्री अजित पवारला द्यावा लागतो आणि असं करत करत नंतर जो आमदार प्रस्ताव टाकतो त्याचा वेगळा हिस्सा असतो आणि त्याच्यानंतर जो अभियंता असतात त्यांचे वेगळे हिस्सा असतात. असं करत करत 50% पैसा तुमचा चोर खाऊन जातात आणि याच्यावर कोणी नियंत्रण नाही.
कोणी नियंत्रण आपला ना एकनाथ शिंदे ठेवत, ना देवेंद्र फडणवीस ठेवत, ना नरेंद्र मोदी ठेवत, ना अजित पवार, ना शरद पवार, ना उद्धव ठाकरे, ना आपला गुलाबराव पाटील. मामाची काय विषय तो मामाला समजतच नाही की बा हे कसं होतं असं. मामा एक तर वेगळ्या व्यवसायातला माणूस आहे. जे काही कोणी आमच्या दऱ्याखोऱ्यातले लोक, गरीब लोक दारू विकायचे तसा. तर असा तुमचा समज होता. पण आम्ही जेव्हा माहिती काढली, जळगाव शहरामध्ये 300 कोटी 42 कोटी आले आणि त्या 42 कोटीपैकी यांनी एकच ठेका दिला खटोलला 38 रस्त्यांचा. आणि तो कसा दिला? असं लमसम, जसं आपण बामणाला दान देतो, घेऊन जा वांगे, घेऊन जा बटाटे, असं दिला. अरे कमाल केली, बदमाशी आहे बदमाशी. एकही नगरसेवक का बोलत नाही? ए सुरेश भोळे, आज चावटपणा का बरं? कारण 38 रस्त्याची एकाच माणसाला वर्क ऑर्डर अशी मिक्स, म्हणजे तुम्ही रस्ता म्हणजे मला जेवण द्यायचं असेल, एक टोपलीमध्ये भात भाजी असं सगळं काढून, जसं काय मी पहिलेच खातोय. म्हणजे या जळगावच्या लोकांना हे मूर्ख समजतात. आणि त्यामुळे काय प्रकार झाला, त्या खटोडला जर जिथं वाटेल तिथं तो रस्ता बनवतो आणि नाही वाटला तो सोडून देतो. आणि आता खटोडची अशी तक्रार आहे, मला तर 42 कोटीचा ठेका दिला म्हणे, पण नगरपालिकेचा हिस्सा आणि राज्य सरकारचा हिस्सा म्हणून मला फक्त 14च कोटी मिळालेले आहेत. काका, मी काम कसं करू? जर शिंदे या ठिकाणी दोन तीन वेळा येऊन गेला, नरेंद्र मोदी येऊन गेला, फडणवीस येऊन गेला, मग का रे पैसे कबूल केले तर का बरं देत नाही? हे पैसे का आम्ही त्या काही आगपिढी त्या कागदावरचे पैसे वापरायचे का? चिनी नोटा वापरायचे का? मूर्खपणा आहे, लोकांना मूर्ख बनवतात हे लोक, बदमाश लोक आहेत. आणि म्हणून मी असं म्हणतो, नागरिक बांधवांनो, आम्ही जळगाव जागृत जनमंच जिल्ह्यात काम करतं, महाराष्ट्र जागृत मंच राज्यात काम करतं, आमची टीम आहे. तर आम्ही असा शोध लावला, रायसोनी नगरमध्ये 2 कोटीचं काम दिलं रस्ते आणि गटारीचं सिमेंटचं इलेश पाटलांना. आणि तुम्हाला सांगू का, कोणालाच माहिती नाही. तिथं बी चारही नगरसेवकांनी कोणाला सांगितलंच नाही की इथं काम दिलं असं. सुरेश भोळेने सांगितलंच नाही. मी प्रत्येक गोष्ट नावानीशी बोलतो, जर मामाला हिंमत असेल तर समोर येऊन जाणाऱ्या. तर यांनी दिलं नाही. झाला प्रकार काय, तुमच्यासारखं जसं आता मला मुरलीधर उशीर साहेबांनी बोलवलं, आम्ही त्या ठिकाणी गेलो, आमची सगळी टीम, आणि जेव्हा हंगामा केला, अरे 10 वर्षात एक बी रस्ता नाही. आणि मग तेव्हा ते सिटी इंजिनियर म्हणाले, "काका, तुमचा तर ठेका दिलेला आहे." हा, आणि मग त्याचा शोध लागला आणि त्या वेळेला तो जो ठेकेदार होता इलेश पाटील, त्याने सांगितलं, "हो भाऊ, तो shivram patil काही चांगला माणूस नाही आहे. मला एक तर काम करू द्या, नाही तर मग ठेका रद्द करा, पण मी काही जेलमध्ये जाणार नाही." तेव्हा कुठे त्या रायसोनीवर काम झालं. तसाच प्रकार आता कासार साहेबांनी सांगितलं, आणि त्या गांधी मार्केटमध्ये त्या खटोडने 60 फूट रस्ता त्या ठेका घेतला आणि 20च फूट रस्ता बनवला.
हा सुद्धा खटोला दिलेला आहे.
हा, हा सुद्धा खटोला ते असं म्हणता. तर होतं काय प्रकार?
त्यांनी दिलेला आहे.
हा, काय प्रकार घडला?
गाव झालं ना.
काय प्रकार घडतो की आपल्या जळगाव शहरामध्ये नागरिक लोक सुशिक्षित जरी असले, पण मला असं वाटतं ते सुप्त स्वरूपात आहे, त्यांना इथल्या या तांत्रिक बाबींची माहिती नाही आहे. आणि प्रत्येक रस्त्याचे स्वतंत्र वर्क ऑर्डर दिली तर तुम्ही त्या ठेकेदाराला सांगू शकतात का रे भाऊ, आमची काम का बरं करत नाही? इन फॅक्टमध्ये त्याला रस्त्याच्या याच्याप्रमाणे काम सुरू करायला फक्त 3 महिन्याची मुदत असते आणि कंप्लीट करायला फक्त 18 महिन्याची मुदत असते, तरच त्याला पैसे दिले जातात. आता तुम्ही सांगा, खटोला हा ठेका देऊन बराच काळ उलटून गेला आणि खटोला जेव्हा अप्रोच करतो, का का मैं तो उधर काम कर रहा ना, म्हणजे तो असं निमित्त सांगतो आणि तुमचा रस्ता सोडून देतो. इन फॅक्टमध्ये त्या ठेकेदाराची चूक कमी आहे, त्याच्यात सगळ्यात जास्त चूक आमदाराची आहे. मग आम्ही हाच प्रश्न इथला बांधकाम अभियंता जो आहे त्याच्याकडे हे काम दिलेलं आहे, का दिलंय सांगू तुम्हाला. हा जो 300 कोटीचा